नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय. आजचे महत्वाचे चालू घडामोडी. आज तारीख, आज मे महिन्याचा नवीन दिवस एक मे हा दिवस आपल्याला पाहायचा आहे आणि सर्वांना माझ्याकडून महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि जगातल्या संपूर्ण कामगारांना म्हणजेच आमच्या आज आज एक मे हा दिवस सुद्धा आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून पाळला जातो आणि सर्व कामगारांना माझ्यातर्फे शुभेच्छा. ठीक आहे, आपण सुरू करूया आजचा पहिला पॉइंट, आजचा पहिला जीके चालू करूया. एक मे आज तारीख मी सांगितल्याप्रमाणे आजचा दिवस मित्रांनो एक मे महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन. ठीक आहे, चला नेक्स्ट पॉइंट आजचा मित्रांनो. हा एक मे महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन आले आपल्याकडे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो. Indian Renewable Energy Development Agency I R E D A या सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमाला सरकारने प्रतिष्ठित नवरत्न दर्जा दिला आहे. म्हणजे I R D A या कंपनीला काय दिलाय लक्षात ठेवा, I R E D A ला काय दर्जा दिलाय मित्रांनो, या कंपनीला कुठला दर्जा दिला आता नवरत्न कंपनीचा दर्जा दिलाय. तर काय, स्टॉक एक्सचेंज कडे नुकत्याच दाखल केलेल्या माहितीनुसार या प्रतिष्ठित पदामुळे भारतात नवरत्न सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम ही संख्या आता सतरावर पोहोचली आहे. नवरत्न दर्जासह I R D A ला लक्षणीय स्वायत्तता आणि आर्थिक लवचिकता प्राप्त होते. कंपनीकडे आता सरकारची पूर्व परवानगी न घेता एक हजार कोटी पर्यंत गुंतवणूक करण्याचा अधिकार त्यांना मिळतो, म्हणून नवरत्न कंपनीचा दर्जा त्यांना मिळतो. ठीक आहे, चलो पुढील पॉइंट. वेलवान सेंथिल कुमारने पॅरिस मधील बॅच ओपन चॅलेंजर मध्ये फ्रान्सच्या मेलविल स्कायनी मॅनिकोचा पराभव करत आठव्यांदा प्रोफेशनल स्क्वॅश असोसिएशन विजेतेपद पटकावले. कोण मित्रांनो? वेलवान सेंथिल कुमार सेंथिल कुमारने लक्षात ठेवा प्रोफेशनल स्क्वॅश असोसिएशन मध्ये कितव्यांदा, आठव्यांदा लक्षात ठेवा, आठ टाइम त्यांनी काय पटकवलंय, स्क्वॅश असोसिएशनचं विजेतेपद पटकवलं. सव्वीस वर्षीय भारतीय स्क्वॅश सनसनाटीने एकोणतीस एप्रिल रोजी झालेल्या अंतिम फेरीत विजयासाठी युएसडी बारा हजार रोख बक्षीस भेटले त्यांना आणि या विजय विजयाने व्यावसायिक स्क्वॅश विश्वात वेलवानचा वाढता दर्जा निश्चित केला आहे. ठीक आहे, चल पुढील प्रश्न मित्रांनो. आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी श्रीलंका वाहन आयात आयात जे वाहन आयात होत होतं त्यावर निर्बंध करणार आहे. मध्ये निर्बंध आता उठवणार आहे. मध्ये निर्बंध केलं ते प्रॉब्लेम मध्ये आलते म्हणून श्रीलंका सरकारने आता त्याचा निर्बंध पूर्णपणे उठवलंय आणि सर्व आता गाड्या आयात करण्यासाठी त्यांनी सुरुवात केली आहे. ठीक आहे, आणि मग काय, दोन हजार बावीस मध्ये आलेल्या आर्थिक संकटाला प्रतिसाद म्हणून श्रीलंकाने वाहन आयातीवर बंदी लागू करण्याचा विचार केला केला होता. आता ती बंदी उठवत आहेत ते. आणि श्रीलंकाची राजधानी कोलंबो आहे लक्षात ठेवा, आणि श्री जयवर्धनपुरा कोट्टा, त्याचे राष्ट्राध्यक्ष हे आपला, ठीक आहे. चलन श्रीलंका रुपया, अधिकृत भाषा सिंहाली तमिळ, अध्यक्ष आहेत रानिल विक्रमसिंघे, लक्षात ठेवा, रानिल विक्रमसिंघे. चला पुढे, भारतीय लष्कर आणि हवाई दलाची हेलिकॉप्टर जंगलातील आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मदत करतं. हो, मदत करताय. उत्तराखंड युके मध्ये लक्ष, आपल्या उत्तराखंडमध्ये लक्षात ठेवा, आग लागली होती मोठ्या जंगलाला आणि ते विझवण्याचं काम सुद्धा केलेलं आहे, लक्षात ठेवा. I F ने अग्निशमन प्रयत्नांना मदत करण्यासाठी एम आय सतरा हेलिकॉप्टर तैनात केले आहे. हे हेलिकॉप्टर आग विझवण्यासाठी भीमताल तलावातून पाणी खेचत आहे. गेल्या वर्षी एक नोव्हेंबर पासून आतापर्यंत उत्तराखंडामध्ये जंगलाला आग लागण्याचा पाचशे पंच्याहत्तर घटनांची नोंद झाली आहे, ज्यामुळे six eighty nine point eighty nine hectare वनक्षेत्र प्रभावित झाले आहे. मित्रांनो, युके उत्तराखंडामध्ये ही आग लागते आणि आग लागण्यास आग ला विझवण्यासाठी बघा कुठलं I F चा अग्निशमन प्रयत्नांना मदत करण्यासाठी एम आय सतरा हेलिकॉप्टर वापर केला आहे. ठीक आहे, चल पुढील पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, रश्मिता झा है ना, I R S आहेत, एनटीपीसी लिमिटेडच्या मुख्य दक्षता अधिकारी म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. रश्मिता एकोणीसशे सत्त्याण्णव बॅचच्या भारतीय महसूल सेवा अधिकारी आहेत. नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन ही ऊर्जा मंत्रालयाच्या मालकीखाली भारतीय महारत्न केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आहे आणि एकोणीसशे पंच्याहत्तर ला स्थापना झाली. मुख्यालय नवी दिल्ली आहे आणि गुरदीप सिंग त्याचे सीईओ होते. आता लक्षात सीईओ आहे त्याच्या आणि आता अधिकारी कोण आहे? I R S Rashmita Jha. Rashmita Jha लक्षात ठेवा, त्याचे आता अध्यक्ष आहे. चला पुढील प्रश्न, एम एस धोनीने त्याचे एकशे पन्नासवा I P L विजय मिळवला. चेन्नई सुपर किंग्सला सनराईज हैदराबादला अठ्याहत्तर धावांनी विजय मिळवून दिला आणि सी एस के ला पॉइंट टेबल मध्ये तिसऱ्या स्थानावर नेले. पण तो तो कितवा होता? एकशे पन्नासावा, वन फिफ्टी वा, एकशे पन्नासवा महेंद्रसिंग धोनीचा विजय होता. ठीक आहे, सर्वाधिक विजय म्हणता येईल, लक्षात ठेवा. ठीक आहे, धोनीच्या I P L record दोनशे एकोणसाठ सामने खेळणे आणि वन थर्टी सेव्हन पॉईंट तेरा च्या स्ट्राईक रेटने पाच हजार एकशे अठ्याहत्तर धावा करणे, चोवीस अर्धशतक ठोकणे याचा समावेश आहे. त्यांना मिळाले पुरस्कार पद्मभूषण दोन हजार अठरा, पद्मश्री दोन हजार नऊ आणि मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार आठ ला त्यांना मिळालेला आहे. ठीक आहे, चल पुढील प्रश्न मित्रांनो, हा I P L मध्ये सर्वात जलद पन्नास रन करणारे कोण कोण आहे? तर जयस्वाल विरुद्ध, जयस्वालने के के आर विरुद्ध केलं होतं दोन हजार तेवीस मध्ये तेरा बॉल मध्ये आणि कमिन्सने मुंबई इंडियन्स विरुद्ध केलं होतं दोन हजार बावीस मध्ये चौदा बॉल मध्ये आणि के एल राहुलने डीसी दिल्ली सोबत केलं होतं दोन हजार अठरा मध्ये चौदा बॉल मध्ये आणि आता सध्या रेकॉर्ड आहे जेक क्रेझरने या I P एलच्या हंगामात जे क्रेझरने केलं होतं सनराईज हैदराबाद विरुद्ध दोन हजार चोवीस मध्ये, सध्या पंधरा बॉल मध्ये. ठीक आहे, पेपरला प्रश्न आला तर सर्वात कमी बॉल म्हटलं तर कोण? तेरा बॉल मध्ये जयस्वालने केले के के आर विरुद्ध दोन हजार तेवीस मध्ये आणि सध्या या हंगामात सध्या तरी आतापर्यंत पंधरा बॉल मध्ये घेतलंय. ठीक आहे, चलो पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट लक्षात ठेवा. हम्म इंडिया टुडेची ए आय अँकर सना हिने जागतिक मीडिया पुरस्कार जिंकला. ठीक आहे, बघा, सनाने इंटरनॅशनल न्यूज मीडिया असोसिएशन कडून चोवीसचा ग्लोबल मीडिया पुरस्कार जिंकलाय. तर हे ए I news room invention साठी दक्षिण आशियातील सर्वोत्कृष्ट म्हणून ओळखले जाणारे सना त्यांच्या बहुभाषिक आणि बहुमुखी अहवाल क्षमतेद्वारे ग्राहकांच्या सहभागामध्ये वाढ करण्यासाठी ए आयच्या अत्याधुनिक वापराचे उदाहरण आहे. आणि इंडिया टुडे ग्रुपने दोन हजार तेवीस मध्ये भारताची पहिली ए आय अँकर म्हणून ओळख करून दिली आणि तिलाच लक्षात ठेवा इंडिया टुडेच्या ए आय अँकर आहे ना, तर सना हिला जागतिक मीडिया पुरस्कार मिळाला आहे. पॉइंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट पॉइंट मित्रांनो, शारजाह गर्ल्स शाखेच्या शिक्षिका जीना जस्टस यांना दोन हजार चोवीसचा कॅम्ब्रिज समर्पित शिक्षक पुरस्कारामध्ये मध्य पूर्व आणि उत्तर आफ्रिकासाठी प्रादेशिक विजेते म्हणून घोषित करण्यात आले आहे. मित्रांनो, जागतिक पुरस्कार आहे शिक्षकांचा. ऍक्च्युअली हा पुरस्कार प्राथमिक आणि माध्यमिक शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांना हा पुरस्कार दिला जातो, लक्षात ठेवा. <clears throat> जीना जस्टस लक्षात ठेवा, शारजा मुलींच्या शाखेत संयुक्त अरब अमिरातीमध्ये इंग्लिश हायस्कूल शिक्षिका आहे. जीना जस्टस मूळच्या केरळमधील तिरुअनंतपुरम म्हणजे भारतीय आहेत त्या. आणि जीना जस्टस दोन हजार पाच पासून युएई मध्ये काम करत आहेत. जीना जस्टस यांनी तिच्या उत्कृष्ट मार्गदर्शनासाठी आणि धर्मदायक कार्यासाठी समर्पण म्हणून ओळखले जाते. या वर्षीच्या एकशे एक्केचाळीस देशामधून चौदा हजार आठशे चाळीसहून अधिक सबमिशनसह नामांकनाची विक्रमी संख्या दिसली. जस्टस यांना त्यांच्या उत्कृष्ट मार्गदर्शन आणि धर्मदाय कार्यासाठी वचनबद्धतेसाठी मध्य पूर्व आणि उत्तर आफ्रिका मध्ये प्रादेशिक विजेता म्हणून घोषित करण्यात आले आहे. नाव काय तिचं? जीना जस्टस, लक्षात ठेवा. ठीक आहे, जीना जस्टस. पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, हा मकतुम. आता मकतुम काय आहे? फेमस होणारे फ्युचरमध्ये जगामध्ये मकतुम इंटरनॅशनल एअरपोर्ट नावाचे जगातील सर्वात मोठे विमानतळ तिथे पाहायला मिळेल. या नव्या विमानतळाला दुबईचे शासक शेख मोहम्मद बिन राशीद अल मुकतुम यांनी नुकतीच मजूर मंजूर दिली. मुक्तुम यांनी नुकतीच मंजूर दिली. नाव काय? मुकतुम इंटरनॅशनल एअरपोर्ट. हे रे हे एका रिपोर्टनुसार जगातील सर्वात मोठे विमानतळ बनण्यासाठी सुमारे पस्तीस अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे दोन पॉईंट नाईन नऊ लाख कोटी खर्च होणार आहे त्यासाठी. आणि चारशे विमान गेट होतील आणि विमानतळ क्षमता वार्षिक सुमारे सव्वीस कोटी प्रवाशांची असेल. हे विमानतळ नवीन ग्लोबल सेंटर बनेल ते सध्याच्या दुबई इंटरनॅशनल एअरपोर्ट पेक्षाही आकाराने पाचपट मोठे असतील आणि भविष्यात या विमानतळावरील सर्व ऑपरेशन नव्या विमानतळाकडे स्थलांतरित होतील, हे त्यांचं टार्गेट आहे आणि टार्गेट पूर्ण करण्याचा त्यांचा प्लॅन आहे. ठीक आहे, चलो मुकदम लक्षात असू दे. चला, कालचा प्रश्न होता ग्रीन फायनान्सिंग साठी क्लायमेट स्ट्रॅटेजी दोन हजार तेवीस तीस कोणत्या संस्थेने लॉन्च केली? तर उत्तर ही काय काम करते सेबी? स्टॉक एक्सचेंज बँकांना देशाची एक एग्रीकल्चर बँक म्हणून कर्ज पुरवठे सर्वांना आणि कर्ज पुरवठ्याचे काम होतं. त्यांनी स्ट्रॅटर्जी दोन हजार तीस होती, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आजचा प्रश्न, खांग खोंग जोम दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? ऑप्शन तेवीस एप्रिल, चोवीस एप्रिल, पंचवीस एप्रिल, सव्वीस एप्रिल. ठीक आहे, आपण उत्तर द्यावं, याचं उत्तर काय असेल? आणि मित्रांनो आजचा पॉईंट खूप सर्व महत्वाचे होते करंट अफेअरचे आणि आपण सर्व पॉईंट्स पाहिले मित्रांनो. आणि आज एक मे, एक मे पासून मी आज नवीन संकल्प तयार करतोय. तो संकल्प म्हणजे रोजचे जीकेचे प्रश्न महत्वाचे, जे सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त असतील असे सर्व प्रश्न बनवतोय. रोज टार्गेट आहे माझा की पन्नास ते पंच्याहत्तर प्रश्न संपावे. आज फर्स्ट डे आहे, फर्स्ट डे पासून आपण स्टार्ट करतोय की रोज सायंकाळी बरोबर साडेनऊ वाजता आपण सुरू करतोय महत्वाच्या जीकेच्या प्रश्नांसाठी आणि आपण सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा आणि संपूर्णपणे आपण पूर्णपणे अभ्यास केला तर तुम्हाला सुद्धा याचा मोठा फायदा होऊन जाईल. ठीक आहे, आज मी इथंच सांगतो मित्रांनो, उद्या आपण नक्की भेटूया याच टायमाला याच वेळेत. धन्यवाद मित्रांनो, thank you.